नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तर यामध्ये जुडलेल्या जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहे, तर भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना पेमेंटविषयी समस्या येत आहे. शासकीय, निमशासकीय आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये अनेक अशा वेगवेगळ्या आस्थापनेवर प्रशिक्षणार्थी जुडलेले आहेत, पण या प्रशिक्षणार्थ्यांचे सध्या पेमेंट रखडलेले आहे. तर ते पेमेंटबाबत आपण चर्चा करणार आहोत. तुमच्या जे काही प्रश्न आहेत ते पण तुम्ही कमेंटद्वारे सांगा, त्यावर पण तुम्हाला नक्की मार्ग भेटेल. तर बघा, शासकीय, निमशासकीय आणि प्रायव्हेट सेक्टरला जे पण काही प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जुडलेले आहेत, तर अशा प्रशिक्षणार्थ्यांची काही लोकांना ऑनलाईन हजेरी वगैरे भरायचे सांगितलेले आहे महास्वयं पोर्टलवर. तर ते महास्वयंचं पोर्टल सध्या बंद आहे, त्यामुळं भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थी प्रश्न येत आहे. तर त्या प्रश्नावर आपण तुमच्यासाठी मार्ग घेऊन आलेलो आहोत की ज्या प्रशिक्षणार्थ्यांना महास्वयं पोर्टलवर जी तुमची हजेरी अहवाल जमा करायचा आहे, तर तो तुम्ही हजेरी अहवाल अपलोड तिथं वेबसाईट बंद असल्यामुळे करू शकत नाही, पण तुम्हाला कौशल्य विकास जे ऑफिस आहे तिथं जाऊन तुम्हाला तुमचा हजेरी अहवाल जमा करायचा आहे. आणि ज्या लोकांचे आतापर्यंत पेमेंट झालेले नाही, जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जुडले आणि त्यांना 2, 3, कोणाला 4, कोणाला 5 असे महिने झाले पण त्यांचे पेमेंट झाले नाही, तर तुम्ही तुमचा हजेरी अहवाल जमा करावा. जर जमा केलेला असेल हजेरी अहवाल तर तुम्ही कौशल्य विकास विभागाला भेट देऊन तुम्ही तिथं तुमची प्रोफाईल चेक करावी लागेल की तुमची बँक डिटेल बरोबर आहेत का, तुमच्या DBTला आधार लिंक आहेत का, तुमच्या बँकची डिटेल बरोबर आहेत का, अशी सर्व डिटेल तुम्हाला तिथं जाऊन चेक करणं आहे. जर ती चेक केलेली असेल आणि ती बरोबर असेल तर तुमचं लवकरच पेमेंट होईल. तर जे पण काही तुम्हाला काही प्रश्न असेल पेमेंटबाबत तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे विचारा, त्यावर पण तुम्हाला मार्ग निघेल, सांगेल. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहेत, तर सर्वांना माहीत आहे की वेगवेगळ्या जिल्ह्यातून 16 जानेवारीला <clears throat> महामोर्चा निघणार आहे. तर हा महामोर्चा प्रामुख्याने प्रशिक्षणार्थ्यांची जे पण काही प्रशिक्षण आहे ते वाढून भेटण्यासाठी, मुदतवाढ भेटण्यासाठी प्रशिक्षण होणार आहे. तर यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांचं पेमेंट, रखडलेले पेमेंट त्वरित भेटावं आणि त्यांना कायमस्वरूपी निरंतर या सेवेमध्ये रुजू करावं यासाठी प्रशिक्षणार्थ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आणि यासाठी प्रशिक्षणार्थी मुंबई आझाद मैदान येथे मोठ्या प्रमाणात 16 जानेवारीला एकदिवसीय मोर्चा करणार आहे. तर हा मोठा संख्येने या वेगवेगळ्या जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी यामध्ये सहभागी घेणार आहे. तर खूप मोठ्या प्रमाणात हा मोर्चा होणार आहे. तर मोर्चासाठी पण सगळ्या जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना शुभेच्छा आणि चांगल्या पद्धतीने जेवढे पण काही शासनाचे नियम आहे, अटी आहे ते सर्वांचे पालन करून हा नक्की यशस्वीरित्या चांगल्या प्रकारे मोर्चा पार पाडेल अशी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.